नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. जॉब रिलेटेड काही पण अपडेट असली की आपण लगेच या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही जे काही रेग्युलर अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असतील तर चॅनलला काय करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे जे काही डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा. प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो. हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. तर बघा, आता हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश आहे की बरेचसे विद्यार्थी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती येऊन काय सर्वांचे मेसेज येत असतात की भरती आपली कधी होणार, जे काही पेंडिंग एक्झाम आहेत, ओके, तर त्याच्याबद्दल मी ही माहिती देणार आहे. आता बघा, पेपरला पण न्यूज आली आणि याच्या आधी पण एक मी व्हिडिओ बनवलेला होता, ज्याच्यानंतर मी माहिती दिलेली होती की जे काही आता तुमची एक्झाम आहेत पेंडिंग, त्या आता जूनमध्येच किंवा जूननंतरच इथे पॉसिबल होणार आहेत. तर त्याच्यासाठी परत एकदा तीच न्यूज आहे. तर बघा, स्पर्धा परीक्षा म्हणजे स्पर्धा परीक्षेला आचारसंहितेचे ग्रहण लागलेले आहे. तर बघा, इथे निकाल का थांबवले, बरेचसे विद्यार्थ्यांचा इथे आता म्हणजे विद्यार्थी पण रोषामध्ये आहेत की का बरं निकाल थांबवले आहेत. बघा, दरम्यान सरळ सेवेतून काही महिन्यापूर्वी जलसंपदा, नगर परिषद, पुरवठा विभाग या विविध परीक्षा पार पडल्या. आचारसंहिता लागण्यापूर्वी ज्या परीक्षा झाल्या आहेत त्यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जर एखादी परीक्षेची घोषणा झाली असेल तर तसे प्रसिद्धीपत्रक किंवा परिपत्रक जर प्रसिद्ध झाले असेल तर परीक्षेची प्रक्रिया आचार आचारसंहितेतही सुरू ठेवता येते. मात्र काही झालेल्या परीक्षेचे निकाल अजूनही प्रलंबित ठेवण्यात आले. तर प्रलंबित ठेवलेले निकाल बरेचसे तुम्ही बघू शकता, जसं जलसंपदा, नगर परिषद आणि पुरवठा विभाग या इत्यादी परीक्षेचे निकाल आत्ताही पेंडिंग आहेत. तर याचे निकाल कधी येतील, ओके, याची जॉईनिंग कधी मिळेल आणि आता आचारसंहिता लागली आहे तर याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात जे डाऊट्स आहेत त्या संदर्भात आपण इथे मी तुम्हाला माहिती देत आहे. तर बघा, प्रशासकीय सेवेत जाण्यासाठी राज्यभरातील ला लाखो युवक युवती जी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत. कोरोनानंतर अटक आता कुठे परीक्षा व निकालाचे कामकाज सुरळीत सुरू झाले होते. मात्र आता निवडणुकीचे बुगुल बिगुल वाजल्यामुळे या परीक्षेला पुन्हा एकदा आचारसंहितेचे ग्रहण लागलेले आहे. त्यामुळे तुम्ही जर मित्रांनो आता तयारी करत असाल, जसं आपल्याला माहिती आहे सरळ सेवेची आणखी काही एक्झाम आहे, जसं Arogyasevak झाली, ग्रामसेवक, त्याच्यानंतर बरेचसे त्याच्यामध्ये दोन तीन आणखी पोस्ट आहेत ज्या अजूनही पेंडिंग आहेत. इवन झेड पीची जी एक्झाम झालेली आहे सरळ सेवेमार्फत त्याच्यामध्ये काही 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 जिल्ह्यांचे तर अजून पण निकाल लागले नाही, जसं कनिष्ठ लिपिक या पदांचा निकाल लागलेले नाहीत काही काही जिल्ह्यांचे. आणखी फार्मासिस्ट आणि किंवा लॅब टेक्निशियन इत्यादी पदे आहेत त्यांचे पण निकाल लागलेले नाहीत. तर जेव्हा एक्झाम झालेली आहे पण तुम्ही निकाल तरी जाहीर करा अशा विद्यार्थ्यांचे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. पण इथे इव्हन एम पी एस सीचं पण बघा, एम पी एस सीबद्दल पण विद्यार्थ्यांमध्ये रोष सुरू आहे, त्याचे त्याचे पण आता मी तुम्हाला बातमी दाखवतो. याच्यावरती पण ट्विटर वार सुरू आहे की तुम्ही आपला एक तर शेड्यूल जाहीर करा, तरी ती पण माहिती मी देतो. त्याच्यामुळे तुम्हाला एक डाऊट येऊन जाईल, म्हणजे सॉरी डाऊट म्हणण्यापेक्षा एक खात्री पटून जाईल की तुम्हाला तुमची येणारी जी एक्झाम आहे मित्रांनो आता जूननंतरच होणार आहे. इथे पण बघा परी बहुतांश परीक्षा आता जूननंतरच होणार आहे. आता बघा एम I D सीची एक्झाम सुरू आहे आजपासून, त्या होऊन जातील. त्यांचे जे काही ॲन्सर की वगैरे यायची आहे ती पण येऊन जाईल. पण ज्या उर्वरित एक्झाम आहेत मित्रांनो त्या आता बघ या आचारसंहितेमुळे जसे जसे आता नवीन नवीन नोटीस येतात प्रत्येक डिपार्टमेंटची आपण डेली बघत असतो, टेलिग्राम ग्रुपवरती पण मी टाकत असतो. तर सध्याच्या हालचालीमुळे असंच वाटते की येणारे जे काही एक्झाम आहेत ते आता फक्त जूननंतरच पॉसिबल होणार आहेत. इथे बघा एम पी एस सीबद्दल पण तीच अपडेट आहे. विद्यार्थ्यांमध्ये संताप आहे की तुम्ही निकाल जाहीर करा. बघा स्किल टेस्ट आहे एम पी एस सीची क्लरिकलची दोन हजार तेवीसची, त्याचा शेड्यूल जाहीर करा असं इथे विद्यार्थ्याचं मागणी विद्यार्थ्यांची मागणी सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. ट्विटरवरती किंवा एक्स ज्याला म्हणतो आपण त्या ॲपवरती पण विद्यार्थ्यांनी पाच हजारच्या वरती जवळपास ट्विट केलेले आहेत. तर अशा प्रकारे आता इथे कारभार सुरू आहे. तर स्टडी तुम्ही सुरुवात सुरूच ठेवा, असं काही नाही. एक स्वतः म्हणजे अशा न्यूजमुळे डी डिमोटिवेट न होता तुम्हाला एक मोटिवेशन, स्वतःला मोटिवेट ठेवलंच पाहिजे. काही नाही झालं तरी जूननंतर एक्झाम ही होणारच आहे. ओके, पण कुठे पण जर तुम्हाला आता माहिती दिसत असेल काय बऱ्याचशा टेलिग्राम ग्रुपवरती कसं कोर्स सेल कोर्सेस त्यांचे सेल करायचे असतात, तुम्हाला माहिती आहे. आपल्या आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती कुठलीच ॲडव्हर्टाइजमेंट कधीच टाकत नाही. तेच एक कारण आहे की विद्यार्थ्यांना कुठलाही मनस्ताप होऊ नये. पण आता बघ तुम्ही इतर टेलिग्राम चॅनलवरती बघत असाल की पुढच्या महिन्यात येईल, मार्चमध्ये नाही झाली तर आता एप्रिलमध्ये होईल, अशा तारखा तुम्हाला इव्हन तारखासहित कुणी कुणी माहिती टाकत आहे की पंधरा ते तीस एप्रिल दरम्यान एक्झाम होणार. पण ह्या सर्व सध्या मित्रांनो काय आहेत, इथं डायरेक्टच लिहितो मी, ह्या सर्व अफवा आहेत. जे काही प्रोसेस होणार आहे ती तुमची आचारसंहितेनंतरच होणार आहे. ओके, तर जे काही तुमचे आता डाऊट्स आहेत सध्यासाठी तुम्ही वेट अँड वॉच हीच भूमिका घेऊ शकतो आपण इथे, कारण जोपर्यंत हे आचारसंहितेचं काम यांच्या हातून सुटत नाही तोपर्यंत इथे तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. तर ही एक हा एक प्रूफ होता, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे क्लिअर झालेलं असेल. त्याच्यानंतर एम पी एस सीबद्दल पण इथे जी माहिती दिली त्याच्यामध्ये पण तुमचे सर्व डाऊट्स इथे क्लिअर होत होतील. तुमचे काही डाऊट असतील परत उरलेले तर तुम्ही येऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा फ्रेंड्ससोबत. Thank you very much.